哎。Hey. वस्त्र उद्योग मंत्री मान्य नामदार संजय भोस यांचा यांचं वरणगाव तिरंगा सर्कल इथे आगमन झालं त्यांच्या विजयाचा जल्लोष आणि या उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय नामदार गिरीश महाजन यांचा यांना मंत्रीपद मिळालं आणि गुलाबराव पाटील साहेब जिल्ह्याचे नेते त्यांना ग्रामीण विकास पाणीपुरवठा मंत्रीपद मिळालं याचा जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यकर्त्यांच्या वतीनं इथे करण्यात आला मी माननीय नामदार संजय भाऊ सावकर यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही सर्वांनी इथे शुभेच्छा दिल्या त्यांना मागणी केली की वरणगाव हा आता तालुका झाला पाहिजे आमच्या वरण वरणगाव शहरामध्ये तहसीलचं कार्यालय इथे आलं पाहिजे आमच्या वरणगाव शहरामध्ये ऐंशी कोटीची भूमिका पाहरी कटरा योजना त्या माध्यमात इथे लागू करा त्यानंतर आमच्या वरणगाव जे आहे आपल्या जुनी इमारत आहे त्या इमारतमध्ये प्रभाग कार्यालय त्या माध्यमातून सुरू केला या वरणगाव शहरात त्या जुन्या इमारतीमध्ये सिटी सर्वेचं ऑफिस खरेदी विक्रीचं ऑफिस हे त्या माध्यमातून सुरू झालं पाहिजे या वरणगाव शहराला तालुक्याचा दर्जा देऊन वरणगावला एम आय डी सी त्या माध्यमातून निर्माण करा आणि पहिला उद्योग या वरणगाव शहर आणि परिसरातील तरुण तरुणांच्या हाताला काम मिळावं याच्यासाठी पहिला उद्योग या वरणगाव शहरात एम आय डी सी करून तिथे उद्योग त्या माध्यमातून सुरू करा एक फॅक्टरी सुरू करा त्यावेळेस या खऱ्या अर्थानं आपण या युवकांना त्या माध्यमातून न्यायाच्या माध्यमातून देऊ त्याकरता संजीव ओये करतील आम्हाला आशा आहे गिरीश भाऊ त्यांच्याबरोबर आहे गुलाबराव पाटील साहेब सोबत आहे आज भारतीय जनता पार्टी शिवसेना संपूर्ण रिपाई महा युती राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते इथे उपस्थित होते त्यांचं मी मनापासून इथे आभार मानतो आपण सर्व एक मिळून या वरणगाव विकास करायचा आहे या वरणगाव शहरात मी एकच म्हणणार आहे एकच निर्धार वरणगावचा विकास एकच निर्धार वरणगावचा विकास